पेणमध्ये आढळलेल्या मृत महिलेची ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू. पेण पोलिसांकडून मृत महिलेचे रेखाचित्र जारी. पेण तालुक्यातील दुरशेत गावाजवळ 10 मार्च रोजी एका बॅगेत अज्ञात महिलेचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली. प्राथमिक तपासानुसार महिलेचा खून 7 ते 8 दिवसांपूर्वी झाल्याचा अंदाज असून मृतदेह अत्यंत छिन्नविछिन्न अवस्थेत आढळल्याने ओळख पटविणे कठीण झाले आहे. अद्याप मृत महिलेची ओळख पटली नसून पोलिसांनी चित्रकाराच्या मदतीने मृत महिलेचे रेखाचित्र तयार केले आहे. तिचे अंदाजे वय 25 ते 30 वर्षे, रंग गोरा, उंची 148 सेंटीमीटर आहे. तिच्या उजव्या मनगटावर इंग्रजीत ए अक्षर गोंदवलेले असून उजव्या पायाच्या अंगठ्यावर लाल नेलपेंट, केसांत काळा चाप, हातात लाल बांगडी आणि एक अंगठी आढळली. तिने गाऊन परिधान केला होता. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जर ही महिला कुणाची नातेवाईक किंवा परिचित असेल तर त्वरित पेण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 8692999100 देण्यात आला आहे. पोलीस सध्या विविध ठिकाणी चौकशी करून महिलेची ओळख पटवण्याचा आणि आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे.